सामना सामना दहा दहा मिनिटांचा, पहिलं सत्र दहा मिनिटांचं, दुसरं सत्र दहा मिनिटांचं. चढाईचा मान अर्थातच सोजई परशुरामवाडी देवरूख आणि चढाईसाठी सज्ज होतोय तो रवींद्र, एक नावाजलेला अष्टपैलू खेळाडू.
तिकडे तिकडे ना दिनेश.
आता मागच्या सामन्यात आपण याचा खेळ बघितलेला आहे, त्यामुळे आता याचं वर्णन करणं गरजेचं नाहीये, कारण एक चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याला मागच्या सामन्यात रवींद्र याच्याकडून बघायला मिळालेला आहे. सात नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू एक आधारस्तंभ आहे, स्वतः कर्णधार आहे, निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. एका बाजूला रवींद्र आहे, दुसऱ्या बाजूला रोशन आहे. बघूया कोण यशस्वी होणार आहे. रोशन एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू, दोन दोन एक दोन चा फुलन संघ असताना निदान रेषा पार करतोय. बघूया किती गडी बाद असणार आहे. ठिकाणी रोशन तीन गुणांकन प्राप्त करतोय, रवींद्रला मैदानाच्या बाहेर करतोय. आता मात्र जबाबदारी वाढणार आहे ती या खेळाडूची, कारण आधारस्तंभ कर्णधार मैदानाच्या बाहेर आहे, सिटिंग ब्लॉक मध्ये आहे. दरम्यान पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू आहे, निदान रेषा पार करतोय. बघूया जबाबदारी वाढलेली दिसणार आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा आत्ताचा सामना हा क्वार्टर फायनलचा सामना आहे.
गेला ना हो का?
या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे, म्हणजे उपांत्यपूर्व फेरी सामन्यात प्रवेश करता होणार आहे. त्यामुळे आत्ताचा सामना अत्यंत महत्वाचा आहे. आणि मागचा जो सामना बघितला त्या सामन्यामध्ये जुगाई विघ्रवली संघानं सेमीफायनल मध्ये प्रवेश करता झालेला संघ आहे. त्यामुळे हा सुद्धा सामना अत्यंत महत्वाचा सामना आहे. आता मात्र डोर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. एखादा गुण घेणं गरजेचं आहे, एखादा पॉइंट घेणं गरजेचं आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे, सिटिंग ब्लॉक मध्ये बसावं लागणार आहे. चार नंबर जर्सी परिधान सेल्फ आउट होतोय रायडर, एक गुणांकन प्राप्त होतोय ते माळवाशी संघाला. एक सुरुवातीपासूनच जबरदस्त उभारी घेतली जाते, एक जबरदस्त दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय तो माळवाशी संघाकडून देवरूख संघासमोर. पुन्हा एकदा सुपर ट्रॅकल ऑन आहे. रोशन ज्यानं पहिल्या चढाईमध्ये चार गुणांकन प्राप्त केले होते, तीन गुण प्राप्त केले होते, असा रोशन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय. रोशनला माहिती आहे आपण आधारस्तंभ, त्यामुळे आपण कसा खेळ करणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. या खेळाडूवर मदार आता संघाची असणार आहे, कारण महत्वाचे चार आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत. आता मात्र बॅक टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, अयशस्वी प्रयत्न आहे, एक गुणांकन प्राप्त होतोय. थोडीशी घाई होताना बघायला मिळते. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे. दोन चढाया निष्फळ ठरल्या की तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे.
जबरदस्त या ठिकाणी एक डिफेन्स केला जातोय, एक गुणांकन प्राप्त होतोय. रवींद्र मैदानात येतोय आणि चढाईसाठी सज्ज होतोय. नावाजलेला खेळाडू स्वतः कर्णधार, कर्णधाराला माहिती आहे की मगाशी आपल्याकडून एक चूक झालेली आहे, आता त्या चुकीला कुठेतरी प्रतिबंध घालणं गरजेचं आहे. अशा वेळेस रवींद्र ज्यानं सात नंबरची जर्सी परिधान केली आहे, अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा खेळाडू निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा रोशन एक नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना पाच विरुद्ध एक आक्रमण करताना अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा खेळाडू जबरदस्त दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र रोशनला बाद करायचं असेल तर सांघिक पकडीचा नमुना पेश करणं गरजेचं आहे, साखळी पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज स्वतः कर्णधार रवींद्र. रवींद्रला मात्र आताच्या सामन्यात सूर गवसत नाहीये, कारण प्रतिस्पर्धी जो संघ आहे हा अतिशय बलवान असा संघ आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे रवींद्र याचा, जबरदस्त डिफेन्स आहे, एक अँकर होल्ड केला जातोय. निदान रेषेच्या पुढे येऊन या ठिकाणी एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय. पुन्हा एकदा रोशन, ज्याचं या सामन्यात विशेष योगदान आहे, एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन. मागच्या सामन्यात सुद्धा रोशननं एक चमकदार कामगिरी केली होती आणि सामना आपल्या बाजूने खेचून आणण्यात यश मिळालं होतं. मोरियावाशी संघ, माफ करा, मुत्री संघासमोर लढत देताना सुपर ट्रॅकल ऑन आहे. अशा वेळेस रोशनला माहिती आहे जर का आपण बाद झालो तर निश्चितपणे प्रतिस्पर्धी संघाला दोन गुण प्राप्त होणार आहे, याची जाणीव असणार आहे रोशन याला. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. गुणफलक आहे सहा दोन दोन सहा. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे. थोडासा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय सोळजाई परशुरामवाडी संघासमोर माळवाशी संघाचा. पुन्हा एकदा दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना आठ नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू आहे. निदान रेषा पार करतोय. चढाईपट्टूला माहिती आहे की प्रतिस्पर्धी संघ डिफेन्स मध्ये माहीर असणार असा संघ आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. रोशन सुपर ट्रॅकल ऑन असताना हलकासा कटाक्ष बजरकडे टाकतोय की गुणफलक किती झालेला आहे, आपण किती गुणांनी आघाडीवर आहोत याची नक्कीच जाणीव करून घेतोय तर रोशन. निदान रेषा पार करताना सुपर ट्रॅकल ऑन असताना रोशन एकदा डाव्या बाजूला एकदा उजव्या बाजूला मैदानाचा पुरेपूर या ठिकाणी आनंद घेताना बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतताना बघायला मिळतोय. पुन्हा एकदा भारदस्त शरीरयष्टीचा चढाई पट्टू आहे, ज्यानं आठ नंबरची जर्सी परिधान केली असा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय.
पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे. उप उपांत्यपूर्व फेरीचा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे उपांत्यपूर्व फेरी सामन्यात प्रवेश करणार आहे. बजर झालेला आहे, दोन चढाई निष्फळ ठरल्या, त्यामुळे या चढाईमध्ये आता मात्र रिकाम्या हाताने परत येणं गरजेचं नाहीये. अशा वेळी सिंगल पॉइंट असणार, एक गुण प्राप्त होतोय. फ्लॅशलाइट बंद करा पुन्हा एकदा.
बंद चालू होते. काय माहिती, चालू चालू होती. चालू होती.
ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. एखादं गुणांकन प्राप्त करायचंय. सात दोन असं गुणफलक असताना या ठिकाणी रायडरला मला वाटतं माळवाशीच्याच बाजूने घेऊन चाललेत की काय. जबरदस्त डिफेन्स आहे. आता कोण कोणाला पकडतोय असा प्रश्न पडलेला आहे. रोशन पकडतोय. One plus two is equal to three point. तीन गुणांची कमाई आहे. पुन्हा एकदा गुणफलक होतोय
का
अकरा दोन, नऊ गुणांची भरभक्कम आघाडी आहे. आता मात्र रवींद्रला चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. आता रवींद्रला आपला खरा खेळ दाखवणं गरजेचं आहे. इकडे रोशनला माहिती आहे कसा खेळ करायचा आहे. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे.
हा गेला पाहिजे रे, मग संपला.
पहिल्या सत्रामध्ये एक चांगल्या प्रकारे उभारी घेतली जाते, चांगल्या प्रकारे आघाडी घेतली जाते ती या माळवाशी संघाकडून. पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. ज्यांना एक नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय, थोडासा हलकासा कटाक्ष बजरकडे टाकतोय आणि आपल्या प्रांगणात परतताना बघायला मिळतो. रवींद्र पुन्हा एकदा ज्यानं मागच्या रेडमध्ये एक गुणांकन प्राप्त केलं होतं असा चढाईपटू ट्रिपल टूचा क्षेत्ररक्षण असताना एक छान पदलाल इथे बघायला मिळतंय. एकदा स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. एखादा डिफेंडर जर का गाफील असला की त्याला अचूक लक्ष केंद्रित करण्यात यश मिळणारा असा हा रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय. आत्ताच्या सामन्यात मात्र रवींद्रला म्हणावा तसा सूर गवसत नाहीये. टाइम आउट घेतला जातोय माळवाशी संघ. निदान रेषा पा हा मात्र चढाईसाठी सज्ज होतोय तो रोशन. दोन दोन एक दोनचा फुलान संघ असताना स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो रोशन. अतिशय बलवान ताकदवान असा खेळाडू आहे. स्वतः कर्णधार माळवाशी संघाकडून देवरुखच्या प्रांगणामध्ये पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे.
ऐक.
निदान रेषा पार करतोय, थोडस विश्रांती घेण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा रवींद्र रवींद्र रवींद्रनं जोरदार खेळ करणं गरजेचं आहे. संघाच्या सगळ्या लक्ष जर का खेळाडूंचं असेल तर रवींद्र याच्याकडे. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. रवींद्र एक छान पदलाव इथे बघायला मिळते. अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा चढाईपटू एकदा राईट कॉर्नरला एकदा लेफ्ट कॉर्नरला जाण्याचा प्रयत्न आहे. बघूया, वेळेअभावी रवींद्र आपल्या प्रांगणामध्ये परततोय. पुन्हा एकदा आता मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. तिसऱ्या बजरची दोन्ही संघाला एक एक गुण बांधलाय. डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी परिधान केलेला चढाई पट्टू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. रिकाम्या हाताने परत येऊन चालणार नाहीये, अन्यथा सिटिंग ब्लॉक मध्ये माघारी बसावं लागणार आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. ज्यांना आठ नंबरची जर्सी परिधान केली असा चढाई पट्टू तीस सेकंदाच्या अवधीचं पालन करणं गरजेचं आहे. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. बघूया काय होणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा किती बहुतेक सगळे सारच घेऊन गेलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवूया खेळाडूसाठी. सामन्याचं मध्यंतर आहे. मध्यंतराला गुणफलक दरम्यान मध्यंतरानंतर निर्णायक सत्राला सुरुवात. गुणफलक आहे बारा नऊ. निर्णायक सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. दरम्यान उत्तरार्धाच्या खेळाला सुरुवात होते. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे.
शाबास
वन प्लस टू. एक वेळेला वाटलं होतं की सामना एकतर्फी होणार, मात्र पहिल्या सत्रामध्ये जी शेवटची रेड केली त्या रेड मध्ये सामन्याचं चित्र पलटलेलं आहे.
शाबास.
पुन्हा एकदा आता मात्र जे प्रेक्षक आपल्या माघारी जायला परतत होते ते प्रेक्षक सुद्धा थांबलेले आहेत हा सामना बघण्यासाठी.
हलवून कोणच नाही घेतला क्लिअर होता.
अत्यंत महत्वाचा सामना आहे, रंगतदार सामना आहे.
सोडतो क्लीन.
निदान रेषा पार करतोय रवींद्र. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. दोन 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 एक क्षेत्ररक्षण आहे. फुलॉन संघ आहे. साथी डिफेंडर मैदानात आहेत. अशा वेळेस रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय. ही गुण पुन्हा एकदा मिळतोय. आता मात्र प्रेक्षकांची दगदग वाढत चाललेली आहे, हृदयाचे ठोके वाढत चाललेले आहेत. बघूया पुन्हा एकदा बहात्तरचे एकशे चव्वेचाळीस ठोके झालेले आहेत प्रत्येकाचे की हा सामना कोण विजेता होणार. एका बाजूला देवरुख आहे, दुसऱ्या बाजूला माळवाशी आहे, एका बाजूला रोशन आहे, दुसऱ्या बाजूला रवींद्र आहे. काय होणार आहे? निदान रेषा पार करतोय. जबरदस्त सामना आहे, प्रेक्षकांची फड्डी उडवणारा असा सामना आहे.
आता मात्र प्रत्येकाच्या हाताला सुद्धा पाणी सुटलेलं आहे. बघूया रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय.
आई ग.
दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. हृदयाचे धगधग वाढत चाललेले असा हा सामना आहे. सात नंबर जर्सी परिधान केलेला रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय. एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला. आता माझी सुद्धा स्पीड वाढत चाललेली आहे.
शिंदेला रेड पाहिजे होती.
उद्या मला सुद्धा वाटतं दहा गोळ्या वीसच्या खाव्या लागणार आहेत.
शिंदेला शिंदेला रेड पाहिजे शिंदेला.
मात्र जबरदस्त सामन्याची रंगत आणणं हे समालोचकाचं सुद्धा कर्तव्य आहे.
गेलाय गुडमारी एकदा.
पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. जबरदस्त सामना आहे. बाजूचा म्हणतोय गपचूप म्हणतोय देवरुख सामना जिंकणार, त्याच्या बाजूचा म्हणतोय अरे नाही माळवाशी जिंकणार. बघूया थोड्याच वेळात कोण जिंकणार हे आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. दोन दोन एक दोनचा फुलन संघ असताना निदान रेषा पार करतोय. सगळ्यांनी हा सामना आवर्जून बघा. परशाना आपलं आरचीची चॅटिंग थांबवा, त्या आरचीला झोपू दे. या ठिकाणी पहिला सामना बघा, महत्वाचा सामना आहे, जबरदस्त सामना आहे. त्या आरचीला या ठिकाणी बारा वाजले, त्यामुळे आरचीला तिकडे विश्रांती घेऊ दे. पहिला या ठिकाणी सामना बघा. ज्यांना हृदयाचा त्रास आहे, त्यांनी हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी हा सामना बघू नका. जबरदस्त सामना आहे, निर्णायक सत्र सामना आहे. आता मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड झालेली आहे, चालू सामना आहे. पुन्हा एकदा हृदयाचे ठोके वाढत चाललेले आहे, थंडी उडालेली आहे. जबरदस्त सामना आहे, कोणी जायचं नाहीये. उद्या नळावर पाणी मारताना विचारायला नको की काल शेवटी कोण जिंकलं म्हणून. पहिला हा सामना बघा. काही मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस बोनस गुण मिळतोय वाशी संघाला, एक गुण मिळतोय देवरुख संघाला. जबरदस्त सामना आहे, चौदा चौदा गुणफलक आहे. आता मात्र पुन्हा एकदा स्पीड वाढवावी लागणार आहे. आता मला वाटतं उद्या दहाच्या वीस गोळ्या खाव्या लागणार आहेत. पुन्हा एकदा रवींद्र रवींद्र मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा सोळजाई परशुरामवाडी दुसऱ्या बाजूला माळवाशी असा हा सामना होणारा रंगतदार सामना जबरदस्त बघायला मिळतोय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. रोशनला माहिती आहे की आपण एका गुणाने आघाडीवर आहोत. थोड्याच वेळात सामना संपल्याची पंच उद्घोषणा करणार आहेत. अतिशय रंगतदार सामना, रंगतदार सामना, रोमहर्षक सामना. एक हजार प्रेक्षकांचे दोन हजार डोळे या सामन्याकडे टवकारून बघताना बघायला मिळत आहेत. पुन्हा एकदा हा जो खेळाडू आहे या खेळाडूने चमकदार कामगिरी केलेली आहे.
थांब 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 खाल.
पहिल्या सत्रामध्ये जी जी शेवटची रेड केली आहे त्या रेडमध्ये सामन्याचं चित्र पलटून टाकलेलं आहे. जबरदस्त सामना आहे. पुन्हा एकदा स्वतःच्या डाव्या कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय हा खेळाडू. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. अतिशय महत्वाचा सामना आहे. यापूर्वी जुगाई विघ्रवली संघ यजमान संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता झालेला आहे. आत्ताच्या सामन्यात कुठला संघ विजेता होणार आहे, तो संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. रोशन थोडीशी विश्रांती घेतोय, टाइमपास सत्र अवलंबलं जातंय, वेळ काढूपणा ज्याला म्हणतो त्या रणनीतीचा अवलंब केला जातोय. पुन्हा एकदा दोन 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 क्षेत्ररक्षण आहे. रवींद्र मैदानाच्या बाहेर आहे. बघूया शेवटची पाच मिनिटं आहेत. गुणफलक आहे पंधरा चौदा. पंधरा गुण आहेत ते या माळवाशी संघाचे, चौदा गुण आहेत देवरुख संघाचे. या खेळाडूने चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा आता मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. ही सुद्धा चढाई महत्वाची असणार आहे. पाच मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. अशा वेळेस दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय.
शाबास!
पुन्हा एकदा आता मात्र सगळ्यांचे मोबाईल खिशातून बाहेर आले.
कडक आहे कडक.
डुअर डायरेक्ट आहे. सगळ्यांचे मोबाईल खिशातून बाहेर आलेले आहेत. सामन्याची रंगत वाढत चाललेली आहे.
लावले लावले मस्त. सेफ्टी सेफ्टी सेफ्टी
एकदा माळवाशी संघ बाजी मारतोय, इकडे नंतर देवरुख संघ बाजी मारतोय. हृदयाचे ठोके वाढत चाललेले आहेत. जबरदस्त सामना आहे, अत्यंत महत्वाचा सामना. सामन्याची रंगत आणणं हे सम शेवटची चार मिनिट आहेत. सामन्याची रंगत आणणं हे सुद्धा समालोचकाचं काम आहे, समालोचकाचं कर्तव्य आहे. पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाई करतोय. जबरदस्त सामना आहे. दोन एक एक क्षेत्ररक्षण आहे. सात नंबर जर्सी परिधान केलेला रवींद्र ज्यानं मागच्या रेड मध्ये एक गुणांकन प्राप्त केलंय. जबरदस्त सामना बघायला मिळतोय. एका बाजूला देवरुख संघ आहे, गुणफलक आहे सोळा पंधरा. एक गुणाने सोळजाई परशुरामवाडी संघ विजेता, माफ करा, आघाडीवर असताना बघायला मिळतोय. जबरदस्त सामना आहे. निदान रेषा पार करतोय. रवींद्रला माहिती आहे कसा खेळ करणं गरजेचं आहे. इकडे रवींद्र आहे, तिकडे रोशन आहे. पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. प्रेक्षक हो, त्या बांबूवर कोणीही झेपावू नका, नाहीतर वरती एखादं तोरण आपल्या गळ्यात येणार आहे, याची आपण दखल घ्या. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय रोशन. एक नावाजलेला खेळाडू आहे. जबरदस्त सामना बघायला मिळतोय. व्याधिकाऱ्यांचं लक्ष. शेवटची काही तीन मिनिटं आहेत. लास्ट थ्री मिनिट्स रिमेनिंग आहेत. शेवटची तीन मिनिटं आहेत. अशा वेळेस जबरदस्त सामना आहे, रंगतदार सामना आहे.
शिंदेला पाठवायचं.
बऱ्याच जणांचे मोबाईल खिशातून ऑटोमॅटिक बाहेर आलेले आहेत आणि चित्रीकरण चालू झालेलं आहे. पुन्हा एकदा जबरदस्त सामना आहे. ही मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. तिसरी वेळ आहे, तिसरी चढाई आहे. बजर झालेला आहे, धोक्याचा इशारा झालेली आहे, धोक्याची घंटा झालेली आहे, धोक्याची सूचना झालेली आहे की एखादं गुणांकन प्राप्त करायचंय, अन्यथा मैदानाच्या बाहेर जायचंय. असं घसरून चालणार नाहीये. जबरदस्त डिफेन्स आहे. रंगत वाढत चाललेली आहे. मला सुद्धा पुन्हा एकदा डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. प्रेक्षकांमधून कुजबूज चाललेली आहे. हा समालोचक किती बोलतो, मात्र या सामन्याला रंगत आणणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. सुपर टॅकल होत आहे. अशा वेळेस रवींद्र बघूया काय करणार आहे. रोशन मात्र काही सोडणार नाही. दोन गुण आहेत. शेवट मी तर म्हणतो दोघांपैकी एक सामना निश्चित जिंकणार आहे.
काय
नक्कीच त्यांच्या
रोशन मैदानात येतोय. आता मात्र प्रेक्षकांची उत्कंठा शिगेत जाऊन पोहोचले की या सामन्यामध्ये विजयी कोण होणार आणि पराभूत कोणता संघ होणार. दरम्यान रेड मार्कवर आहे रोशन. आपल्या रोशनमय कामगिरीने निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा दर्जेदार खेळ प्रेक्षकांना प्रेक्षकांना दाखवतोय. या सामन्यामध्ये जो संघ विजयी होणार तो संघ सेमीफायनल मध्ये दाखल होणार, प्रवेश करता होणार. एक जबरदस्त सामन्यामध्ये पुन्हा एकदा एम्प्टी रेड असेल त्या ठिकाणी मात्र निदान रेषा पार करत आपल्या प्रांगणात सरकतोय आणि शेवटच्या काही क्षणामध्ये पुन्हा एकदा प्रचलन केला जातोय रोशन. एक जबरदस्त धडाकेबाजी दोन्ही संघात. आणि या ठिकाणी आपण पाहतोय सोळजाई देवरुखच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले संघाचे कोच आमचे मित्र महेंद्र लाड मैदानात आहेत. रोशनला जर बंद केला गेलाय आणि आता मात्र रेड या गुणाची उभारी घेण्याचा प्रयत्न केला गेला.
एक मिनिट आहे, शेवटचं एक मिनिट आहे. आता काय होणार आहे? काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय. रोशन मैदानाच्या बाहेर आहे. जबरदस्त सामना आहे. प्रेक्षकांची उत्कंठा वाढत चाललेली आहे. हा सामना कोण विजेता होणार? जबरदस्त सामना आहे. एक गुणाची नामामात्र आघाडी देवरुख संघाकडे. रवींद्र चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. सुपर टॅकल ऑन आहे. रवींद्रला माहिती आहे कसा खेळ करायचा आहे. निदान रेषा पार करतोय. कुजबूज वाढत चाललेली आहे. अरे गट व्हायचं गरजेचं आहे.
नक्कीच शिंदे सर, प्रेक्षक म्हणतील यांना कुठून बोलवून आणलेलं आहे काय माहिती आहे, कसली
जबरदस्त सामना आहे. पुन्हा एकदा काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस रवींद्र चढाईसाठी सज्ज होतोय. गुणफलक आहे अठरा सतरा. डुअल डायरेक्ट आहे. बाद झाला तर दोन गुण मिळणार आहेत. बाद झाला तर दोन
या ठिकाणी मात्र बघायचं एक जबरदस्त रोशनचा खेळ प्रेक्षकांना नक्कीच बघायला आवडतो. मात्र रोशन मैदानाच्या बाहेर आणि या ठिकाणी स्वयं बाद होतोय.
गुणफलक एक अठरा. एक गुणांनी या ठिकाणी माळवाशी संघ विजेता होतोय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मिळाला.